H M GHATMATA NEWS.
Speaker बंद करण्यास सांगितल्याने टाकळीत पोलीस पाटील व कुटुंबीयांना बेदम मारहाण. मिरज तालुक्यातील टाकळी येथे गणेश मंडळासमोर रात्री उशिरापर्यंत वाजत असलेला स्पीकर बंद करण्यास सांगितल्याच्या कारणावरून पोलीस पाटील संजय माने व त्यांच्या कुटुंबीयांना बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली होती. टाकळी येथे गणेश मंडळाचा ध्वनिक्षेपक रात्री अकरा वाजता सुरू असल्याने पोलीस पाटील संजय माने यांनी सांगितले. या कारणावरून मंडळातील कार्यकर्त्यांनी संजय माने यांना तू कोण सांगणार अशी दमदाटी करीत मारहाण केली. यावेळी पत्नी, त्यांची मुलगी, मुलगा व आई हे सर्वजण तेथे आल्यानंतर राजू करांडे, आशुतोष करांडे, अंकिता करांडे, सानिका करांडे, सुवर्णा करांडे, राम करांडे, बाबुराव करांडे यांनी माने कुटुंबीयांना काठ्या व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. पोलीस पाटील संजय माने यांना पोलिसांची वेळेत मदत मिळाली नसल्याने त्यांनी कुटुंबासह पोलीस ठाणे गाठले. या प्रकाराबाबत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
H M GHATMATA NEWS.